नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. सध्या बदलापूर शहरामध्ये अनेक समस्या उद्भवत आहे आणि या समस्यांचं मूळ कारण म्हणजे बदलापूर शहराचा D P plan. D P plan तुम्हा सर्वांना माहिती असेल. आपण या संदर्भात आधी देखील समाजसेवक हर्षद भोपी सर यांच्या माध्यमातून चर्चा केलेली आहे. डी पी प्लॅन जोपर्यंत रिन्यू होत नाही तोपर्यंत ज्या काही समस्या बदलापूर शहरामध्ये उद्भवत आहे त्याच्यावरती समाधान जे आहे ते आपल्याला मिळणार नाही. बदलापूर शहराचा जो काही डी पी प्लॅन आहे तो दोन हजार सोळामध्ये संपलेला आहे आणि त्यानंतर त्याच्यावरती कुठलीही चर्चा जी आहे ती झालेली नाही आणि तो रिन्यू सुद्धा झालेला नाही. या या संदर्भात आपल्याला अधिक माहिती हर्षद भोपी सर यांनी यापूर्वी देखील दिली होती आणि त्यानंतर त्यांचा पाठपुरावा जो आहे तो या संदर्भात चालू आहे. आपण त्यांच्याशी थेट संवाद साधणार आहोत. नेमका काय आहे डी पी प्लॅन आणि तो का सँक्शन होत नाहीये, तो का रिन्यू होत नाहीये, त्यामागे काय कारण आहेत आणि आतापर्यंत त्यांनी काय पाठपुरावा केला आहे हे आपण जाणून घेऊया. सर, स्वागत आहे तुमचं.
नक्कीच, नमस्कार.
आपण यापूर्वी देखील या विषयांवरती चर्चा केलेली आहे.
बरोबर.
पाण्याचं ड्रेनेज असू द्या, नाहीतर अनेक समस्यांवरती, वाहतूक कोंडीच्या समस्यांवरती.
बरोबर.
आज डीपी प्लॅन बद्दल काय बोलाल?
नक्कीच. आपण बदलापूरमधील एम एम आर रिजनमध्ये जे आपला बदलापूर येतो त्याच्यामध्ये आपण मागे बातमी केली होती, ते मी पुन्हा तुम्हाला सांगत नाही.
हम्म.
परंतु एकूण दोन हजार सोळाला जो डी पी प्लॅन संपलेला आहे, आज दहा वर्ष व्हायला आली, परंतु रिन्यू झालेला नाही आहे. आणि त्याचा परिणाम आज आपण बघतोय की आता दोन तीन बातम्या आपण लाईव्ह आता दोन तीन दिवसापूर्वीच्या का ड्रेनेज लाईन प्रॉब्लेम, बांधकामं झालेत तिथे ड्रेनेज लाईन नाही आहे, बांधकामं झालेत तिथे अधिकृत रस्ता नाही आहे, बांधकामं झालेत तिथे रस्ता झाले तर पददिवे नाही आहेत, तिथे सांडपाणी जाण्याची व्यवस्था नाही आहे.
हम्म.
हे सगळे प्रॉब्लेम येत आहेत ते कशामुळे, तर डी पी प्लॅनमुळे. का डी पी प्लॅन हा तिथे नसल्यामुळे. आज डी पी प्लॅनचं महत्त्व मी मॅडम तुम्हाला सांगतो. आज कुळगाव बदलापूर नगर परिषद हद्दीमध्ये जो डी पी प्लॅन बनवला गेला M M R M M R डीतर्फे, त्यानुसार त्या ठिकाणी जे मी मागे तुम्हाला म्हटलं मानकिवली, जुयेली, खरवई, शिरगाव, कात्रप, कुळगाव, त्यानंतर तुमचं एरंजाड, सोनिवली, मांजर्ली, हे जे हे जे रिजन होते यानुसार प्रत्येक ठिकाणाचा एक एक मॅप म्हणजे ज्याला आपण डी पी नकाशा म्हणतो तो बनवण्यात आला.
बरोबर.
तिथे रस्ते कसे असावे, गटार व्यवस्था कशी असावी, आरक्षण तिथे स्पोर्ट्सची, त्यानंतर पोलीस स्टेशन, हॉस्पिटल, शाळा, त्याच्यानंतर अशी जी पूर्ण लिस्ट जी मागे पण तुम्हाला म्हटली, ओपन स्पेस कशासाठी, युनिव्हर्सल स्पेस कशासाठी असावा, हॉस्पिटल असो, नगरपालिकेच्या शाळा असो, खेळण्याचं मैदान असो, गार्डन असो, थिएटर असो, A P M C market असो, अशा अनेक आरक्षणं जी मी तुम्हाला म्हटली ती त्यावेळेला पण टाकण्यात आली.
हम्म. बरोबर. बरोबर.
आज त्याच्यामधल्या काही काही युटिलाइज झाल्यात, काही काही त्या जागा पण अजून नगरपालिकेच्या ताब्यात आल्या नाही. आता ह्याच्या पुढे पलीकडे जाऊन तुम्हाला मी सांगतो, दोन हजार सोळा नंतर ज्या समस्या आता येत आहेत की कुठे पाणी साठतंय का, तर नवीन गटारं झाली नाही, नवीन नाले झाले नाही, जे जुने नाले जुने गटारे त्याच्यामध्ये आज अनेक गृहसंकुले, म्हणजे आज म्हणाल तर एक एक ह्याच्यात चारशे चारशे फ्लॅट आहेत, असे अनेक जी लोकसंख्या तीन लाखांनी वाढली, तेच नाले तेच गटारे आणि तेच रस्ते कसे काय त्याला पुरेपूर पडणार?
हम्म. बरोबर. हम्म. बरोबर.
त्याची कमतरता आता भासायला लागलेली आहे. त्याच्यामुळे डी पी प्लॅन हा दोन हजार सोळाला नंतर जर रिन्यू झाला असता तर या समस्या आल्या नसत्या. आज एखादी पाण्याची टाकी बांधायची झाली तर जागा नाही आहे, मग प्रायव्हेट जागा कोण देणार?
बरोबर.
आज जमिनीचे भाव भरपूर वाढलेले आहेत, पण त्यांना टी डी आर देणार का? जिथे डी पी तुम्ही जर आता रिन्यू करण्यासाठी मी नगर विकास विभागाकडे याची मागणी केली, आपल्या बातमी झाल्यानंतर सुद्धा मी पाठपुरावा चालूच होता. त्यानंतर आपल्याला त्यांचं एक उत्तरसुद्धा आलं की आपण त्यांना दोन हजार पंचवीसला मे महिन्यामध्ये त्यांना अर्ज केला होता. सदर यू डी आपली नगरविकासाच्या अंडर सर्व नगरपालिका महानगरपालिका असतात आणि आपलं जो रिजन येतो हा एम एम आर डीच्या अंडर येतो. तर आपण यू डी डिपार्टमेंटकडे आपण याबाबत पाठपुरावा करत होतो.
बरोबर. हं.
त्यांच्यानुसार त्यांनी कलेक्टरकडे सदर अर्ज पाठवला. त्यानंतर तो कुळगाव बदलापूर नगर परिषदेमध्ये आला. यानुसार त्यांचं म्हणणं असं त्यांनी म्हटलेलं आहे की आपल्या कुळगाव बदलापूर नगर परिषदेचा विकास योजना शासन नगर विकास विभाग निर्णय number one two zero four slash nine forty one C R one sixty T U D बारा दिनांक पंचवीस सात दोन हजार पाच अन्वये मंजूर झाली. त्यानुसार त्याचं कामकाज हे चालू झालं. ती योजना अंमलात आणल्यानंतर जे जे आपले ते विकासक डेव्हलपमेंट जे ज्या इमारती झाल्या किंवा जे जे आरक्षणांवरती कामं सुरू झाली ते या डी पी अंतर्गत झाली. त्यानंतर त्यांनी काय पुढे म्हटलेलं आहे, तसेच कुळगाव बदलापूर नगर परिषदा क्षेत्रात मुंबई महानगर प्रदेश विकास प्राधिकरण हे विशेष नियोजन प्राधिकरण म्हणून कार्यरत आहे. म्हणजे जे एकोणीसशे ब्याण्णवला आपले ते एम एम आर रिजनमध्ये जे जे शहरं घेण्यात आली त्या शहरामधला आपला बदलापूरसुद्धा, तर आत्तासुद्धा ते जे ते जे बदल करायचे अधिकार आहेत ते एम एम आर डीला आहेत असं त्यांचं म्हणणं आहे.
हं. बरोबर. मग आता बदलापूर शहराची लोकसंख्या वाढते आहे, शहरीकरण जे आहे झपाट्याने होत आहे, परंतु डीपी प्लॅन जर रिन्यू होत नसेल तर समस्या उद्भवतील. काय वाटतं आता हा डीपी प्लॅन कधी रिन्यू केला जाईल?
नक्कीच आता रिन्यू हा त्यांना करायला लागणारच, आम्ही सुद्धा पाठपुरावा करतोय. आणि आता त्यांचं उत्तर असं आलेलं आहे की महाराष्ट्र प्रदेश नियोजन व नगर रचना नियम एकोणीसशे सहासष्टमधील केवळ प्रकरण चार विकास योजनेमध्ये समाविष्ट केलेल्या जमिनीचा विकास व वापर करण्यावर नियंत्रण चे अधिकार प्रदान करण्यात आलेले आहेत.
हं.
तथापि विकास योजना तयार करण्याचे अधिकार अद्यापही मुंबई महानगर प्रदेश प्राधिकरण यांच्याकडे आहेत. तर या बाबतीत आपण पाठपुरावा कोणाकडे केलेला? कुळगाव बदलापूर नगर परिषद आणि यू डी डिपार्टमेंट.
बरोबर.
तर त्यांनी आपल्याला काय सांगितलं की क्षेत्राचा विकास योजना सुधारित करण्याकरता म्हणजे मी मुंबई महानगर प्रदेश विकास महानगर यांच्याकडे पाठपुरावा करण्यात यावा.
हम्म, तुम्ही स्वतः करायचं, म्हणजे तुम्ही करणार तो पाठपुरावा.
येस, तर ठीक आहे, मी सुद्धा हे लेटर दिलं, मी सर्व समस्या मांडल्या, मी त्या पत्रामध्ये मेन्शन केलं की असा असा आमचा डी पी प्लॅन संपलेला आहे, कुळगाव बदलापूर नगर परिषदेच्या तर्फे हे जरी तुमच्याकडे पोचलं नसेल तरी आम्ही सामान्य नागरिक नागरिकांच्या सर्वांच्या इच्छा, जे जे भूमिपुत्र आहेत, जे जे जागा मालक आहेत, हां, त्यांच्यानुसार आम्ही एक अर्ज एम एम आर डीला सुद्धा दिलेला आहे.
हां, ते करतात. सर, पण हे जे काम आहे कुळगाव बदलापूर नगर परिषदेचं आहे, दहा वर्ष झाली डी डी पी प्लॅन जर अजूनही रिन्यू झालेला नाहीये, तर काय वाटतं कुळगाव बदलापूर नगर परिषद अजूनही का शांत असेल?
नक्कीच त्याच्यामध्ये कसं असतो की मॅडम, आज अधिकारी येतात, आज सी ओ येतात किंवा टाउन प्लॅनर येतो, मी अधिकाऱ्यांना प्रत्येक दोष नाही देणार, कारण की कसं आहे ते अडीच तीन वर्षाचा कार्यकाळ असतो, चेंज होतात.
हां, बरोबर. टर्म त्यांच्या चेंज होतात. बरोबर
हा प्रकरण कधीच आहे दोन हजार सोळापासूनचं, आता दोन हजार सव्वीस आले.
बरोबर.
तर नक्कीच आपण जे आत्ता न मुख्याधिकारी साहेब आहेत, तसेच आपल्या नवनिर्वाचित रुचिताई घोरपडे ज्या नगराध्यक्ष आहेत त्यांनासुद्धा आपण त्यामध्ये मी सांगू इच्छितो की त्यांनी हा पाठपुरावा करावा आणि आपण सुद्धा त्यांना जे आता जागा शिल्लक राहिलेल्या आहेत, जे मोकळा स्पेस शिल्लक राहिला आहे त्या ठिकाणी जर असेच रस्ते झाले, जसं आपण सोनिवलीचा उदाहरण आता लेटेस्ट आहे, खूप गाजतोय की रस्ता तिथे एखाद्या बिल्डर करता करण्यात आला, त्या रस्ता शेत शेत मालकांनी जागा मालकांनी रस्ता दिला, तो रस्ता बनला, कच्चा रस्ता सहा वर्ष नंतर त्याच्यावर कॉन्क्रिटीकरण केलं, परंतु आज ड्रेनेज लाईनचा प्रॉब्लेम येतो, आज हायकोर्टापर्यंत प्रकरण केलं.
दहा. बरोबर. केला पाहिजे. बरोबर. हम्म, हम्म, हम्म. बरोबर. बरोबर.
आज तो डी पी असता तर डी पी असता तर कोणाचा विरोध नसता झाला, आज डी पी असता तर बाजूने ड्रेनेज लाईनसाठी जागा असती, हे विषय झाले असते.
बरोबर.
तर हे विषय आता अजून होणार.
सर, काय वाटतं जर डीपी प्लॅन रिन्यू झाला तर कुठल्या समस्या ज्या मेन आहेत बदलापूरमध्ये त्यांना आळा घालू देत?
बघा, हा खूप चांगला प्रश्न मॅडमनी विचारलेला आहे की आज जर डीपी प्लॅन रिन्यू झाला तर सगळ्यात पहिले न्याय मिळणार आहे तो भूमिपुत्र आणि ज्यांच्या जागा शिल्लक आहेत त्यांना.
बरोबर.
का तर तिथे डीपी पडल्यामुळे त्यांच्या जागा त्यातनं नक्कीच जातील, परंतु त्यांना त्याचा टी डी आर मिळेल आणि तोच टी डी आर रस्ता जर मोठे असतील तर मोठे गृहसंकुले होतील, म्हणजे आपला टाउन कन्सेप्ट जो आपण म्हणतो टाउन प्लॅनिंग, तर कमी जागेमध्ये जास्तीत जास्त लोक तिथे वस्ती राहील.
हम्म.
सेकंड की जो टी डी आर मिळेल तो त्या एफ एस आय रस्ता मोठा असल्यामुळे एफ एस आय वाढेल, त्या टी डी आर त्याच्यावर लोड करता येईल, म्हणजे त्याच्या जागेचा त्यांना मोबदला टी डी आरच्या स्वरूपात मिळाला. तिथे एफ एस आय रस्ता अधिकृत असल्यामुळे एफ एस आयवर तो लोड झाला, कारण जो ज्या ठिकाणी अधिकृत डी पी नसतो शेतकऱ्यांच्या सहमतीने आणि तिथे बिल्डर असो किंवा त्यांच्या करता एखादा रस्ता बनवला जातो तेव्हा टी डी आर भेटत नाही.
हा एक विषय. दुसरा विषय की ड्रेनेज लाईन. आज अनेक बांधकामे सुरू आहेत, आज बांधकामे सुरू आहेत, लोकसंख्या वाढते, त्याच्यामुळे जे जुने नाले आहेत, जुने गटार आहेत, त्यांचा जो ड्रेनेजचा पाणी असतो ते त्या नाल जुन्या गटारामध्ये सोडला जातो.
हम्म.
जुने गटारा जे आहेत ते त्या नालेला कनेक्ट आहेत. आज पावसाळ्यामध्ये प्रत्येक गृहसंकुलामध्ये जे पाणी साठते त्याचा एक मूळ कारण जे आहे की आपली सीवर सिस्टीम, जे आपली ड्रेनेज लाईन आणि दुसरं की नाले, हे त्याला पुरेपूर पडत नाही आहे.
पाणी जात. नक्कीच.
दुसरं की रस्त्याचं तुम्ही म्हणाले, आज एखादे जे डी पीचे जे रस्ते असतात ते खूप एक्सपर्ट लोक बनवतात. मागे पण आपण त्याच्यावर चर्चा केली.
हम्म. बरोबर.
तर जे एक्सपर्ट लोक जे असतात ते रस्ते असे डिझाईन करतात की एखाद्या एरियामधून, एखाद्या प्रभागामधून आपण बाह्य रस्ता, एखादा राज्यमार्ग असो किंवा जिल्ह्याचा मार्ग असो, त्याला ते कनेक्ट करतात.
कनेक्ट करतो.
आज आपण बघाल जे इंटरनल रस्ते झालेले आहेत तिथून त्या मुख्य रस्त्यापर्यंत पोहोचायला गल्ल्या गल्ल्यातून जायला लागतं, प्लॅनिंग नसल्यामुळे.
बरोबर. डीपी प्लॅनच प्लॅनिंगच नाहीये.
दुसरं की आज आपल्याला एखाद्या ठिकाणी आता बघाल तर सोळा हजाराचा वार्ड काहीतरी आपण बघितला, एक चौदा हजाराचा वार्ड बघितला, अजून तिथे बांधकामं चालू आहेत. आज पंचवीस हजाराचे वार्ड होतील. मग त्या पंचवीस हजाराच्या वार्डमध्ये एखाद्याला फॅसिलिटी पाहिजे, एखाद्याला समज म मार्केटमध्ये जायचे, भाजी मार्केटमध्ये जायचे, एखाद्या क्लब हाऊसमध्ये जायचे किंवा नगरपालिकेच्या गार्डनमध्ये जायचं आहे किंवा नगरपालिकेची शासकीय शाळा असो, हॉस्पिटल असो, तर तो जाणार कुठे?
बरोबर.
त्याच्याच एरियामध्ये ती फॅसिलिटी आपण देऊ शकतो.
ठेवू शकतो.
का तर आरक्षणाची जागा तिथे असेल, तिथे सभागृह त्यात बांधणार आहे आणि त्याचा मल्टीयूज त्यांना करता येईल.
नक्कीच. म्हणजे लोकसंख्या जी आहे ती वाढत आहे. बदलापूर शहराची सुद्धा आपण बघत आहात, मोठे मोठे गृहसंकुल इथे येत आहेत, परंतु डीपी प्लॅनच रिन्यू होत नाहीये. त्यामुळे लोकांना ज्या सुविधा आहेत त्या सगळ्या वाटून वाटून त्यांना घ्याव्या लागत आहेत.
अहो, डी पी प्लॅन म्हणजे हा कोणासाठी बनवला जातो की वाढणाऱ्या लोकसंख्येला सर्व सुख सुविधा मिळणे हा प्रामुख्याने हेतू होता.
मिळणे. बरोबर.
एकोणीसशे त्र्याहत्तरच्या आधी हे विषय झाले की जिथे कोणी कसेही आले, वस्ती बसली आणि त्यामुळे मग तिथे त्याच्यानंतर ते एम एम आर डीकडे एम एम आर डीकडे देण्याचं कारण काय आलं की विकास करताना त्याचं प्रॉपर प्लॅनिंग झालं पाहिजे.
बरोबर. पण आता गरज गरज आहे. बरोबर.
मग एकोणीसशे त्र्याहत्तर ते एकोणीसशे शहाण्णव यामध्ये हे सगळे जे जिथे लोकसंख्या वाढत होती ते रिजन सगळे एम एम आर डीकडे आले.
हम्म.
एम एम आर डीकडे आल्यानंतर त्याचं डी पी प्लॅन बनवण्यात आले. परंतु डी पी प्लॅन संपल्यानंतर ते आपण सांगण्याची जिम्मेदारी आपली आहे. एम एम आर डी थोडी येणार इथे, आपल्याला प्रॉब्लेम येत आहेत.
आता तुम्ही काय करणार आहात? आता तुम्हाला सांगितलंय त्यांनी पाठपुरावा करायला की पुढचं जे असेल ते तुम्ही करा, पण खरं तर ही जबाबदारी कुळगाव बदलापूर नगर परिषदेची आहे.
बघा, मला मला तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी हा त्यांनी लेटर दिलेला आहे, हा पत्रक आहे.
तुम्ही काय करणार? हा.
हा पत्रक मला त्यांनी दिलेला आहे. यामध्ये त्यांनी शेवटची लाईन मेन्शन केलेली आहे की तुम्ही एम एम आर डीकडे पाठपुरावा करा, आत्ताही हे अधिकार त्यांच्याकडे आहेत.
करा.
त्यानुसार मी लगेच दुसऱ्या दिवशी मी या बाबतीत सर्व जे आधीचा माझा पत्रव्यवहार मी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री जेव्हा त्यावेळेला एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला सुद्धा मी ह्या बाजू पत्रक होता, ते पत्रक पण मी व्हॉट्सअपला बरेच ग्रुपला मी फिरवलेला होता, ते सर्व आणि हा उत्तर असं मी सर्व एम एम आर डीला दिलेला आहे आणि त्यांना मेलसुद्धा केलेला आहे, पत्रकसुद्धा दिलेलं आहे की लवकरात लवकर याच्यावर अंमलबजावणी करावी.
हम्म. बरोबर बरोबर, नक्कीच. बदलापूरकरांना तुम्हाला हा विषय माहिती होता का आम्हाला नक्कीच सांगा. समाजसेवक हर्षद भोपी सर यांच्या माध्यमातून आपण अनेक विषय बघितले, पण हा सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. आपण गेल्या काही महिन्यांपूर्वी सुद्धा याच्यावर चर्चा केली होती आणि त्यावेळेला असं अपेक्षा होती की कुठेतरी प्रशासन जागे होईल आणि कुळगाव बदलापूर नगर परिषद सुद्धा याच्यामध्ये दखल घेऊन या कामाला सुरुवात करेल असं, परंतु काहीच झालेलं नाही त्यानंतर.
नक्कीच. आता मी तर तुम्हाला एक सर्व नागरिकांना एक विनंती करीन की तुम्ही सर्वांनी सूचना करा कुळगाव बदलापूर नगर परिषदेला.
बरोबर. हम्म.
आत्ता आपल्याकडे टाईम आहे, आत्ता आपल्याकडे जागा मोकळ्या या सर्व रिजनमध्ये उपलब्ध आहेत, तेव्हा आपण त्या ठिकाणी डी पी प्लॅन करू शकतो.
बरोबर आहे.
आज आपण बघतोय अनेक ठिकाणी रस्ते बनवताना काय अडथळे आले, त्या बिल्डिंग तिथे बनलेली आहे, रस्ता नंतर बनवायला घेतला आहे, तो रस्ता छोटा बनवायला लागतोय का तर बिल्डिंग आधी तिथे बनलेली आहे.
नंतर बरोबर बनलेली.
ह्या गोष्टी घडणार.
बरोबर.
दुसरं मी दरवेळेला मेन्शन करतो, मुंबई वडोदरा हायवे जुईली ठिकाणी इंटरचेंज, त्या ठिकाणी पोचण्याकरता बाहेरून अनेक वाहने येणार, कंटेनर येणार, त्याच्यानंतर त्या ठिकाणी आपले इंटरनल रस्ते हे जोडणे आणि ट्राफिक न होणे हा मुद्दा या डी पी प्लॅनमधला सर्वात टर्निंग पॉईंट असणार आहे.
हम्म. वाढ. या विषयावरही आपण नक्कीच एक सविस्तर चर्चा करूया.
बा नक्कीच नक्कीच
आजचा विषय तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्की सांगा आणि आशा करूया की या व्हिडिओच्या नंतर कुळगाव बदलापूर नगर परिषद नक्कीच याची दखल घेईल आणि डी पी प्लॅन बदलापूर शहरासाठीचा रिन्यू करण्यासाठी मागणी करेल आणि या विषयात देखील चर्चा करेल पुढे. बघत रहा आपले बदलापूर. धन्यवाद.
हा विषय मार्गी लावेल सगळ्यांनी.
मार्गी लावेल.